नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण बैलगाडा शर्यतीतील नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो. तसेच आज आपण घेऊन आलो आहे बकासूरबद्दलची अपडेट. अशाच नवनवीन मैदानासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रात अल्पावधीत आपलं नाव कमवणारा आपलांचा सर्वांचा लाडका बकासूर. तर बकासूरची शर्यत कुठं असणार, बकासूर कुठल्या मैदानात पळणार आणि बकासूरचा पैरा कोण असणार हा प्रश्न सर्वांना पडत असतो. तर मित्रांनो, आज एक बैल एक आदतचं एक मैदान पार पडते आणि या मैदानासाठी आपला बकासूर सज्ज झालेला आहे आणि बकासूर या मैदानामध्ये आलेला देखील आहे. तर मित्रांनो, हे मैदान कोणतं? तर मित्रांनो, आज जिजामाता स्मृती दिनानिमित्त भव्य दिव्य असं एक आदत एक बैलचं मैदान पार पडते आणि हे मैदान पार पडते मित्रांनो भाळवणी या ठिकाणी. तर फाटी असणार आहे मुल्लानगरची. तर भाळवणीच्या या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. तर बकासूरला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर आज आदत बरोबर पळणार आहे आपला बकासूर. बघूया कसा पळतोय. तर पुन्हा भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.